नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम एकादश हिंद केसरी व त्याचा गुरु सोन्या 50-50 केसरी या मैदानासाठी सज्ज झालेला आहे आणि त्याचा पैरा देखील 100% फिक्स झालेला आहे. तर तो नक्की कोणासोबत, आता उत्सुकता लागलेली आहे उद्याच्या सोन्या 50-50 केसरी मैदानासाठी. हा मैदान एक आदत एक बैल असला तरी पण गाड्या पूर्णपणे नोंद झालेल्या आहेत, 1000 गाड्यांची नोंद झाली आहे, त्यामुळे उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. आज संध्याकाळी लाईव्ह लॉट्स निघणार आहेत, त्यामुळे नक्कीच कोणकोणत्या गटात गाड्या येतील ते संध्याकाळी समजणार आहे. आणि या मैदानाचं महत्त्वाचं आकर्षण म्हणजे तब्बल 60 बैलगाडा मालक गुलालाचे मानकरी होतील. तर ते कसे? तर भावांनो, फायनलला ज्या गाड्या 10 राहतील ते 20 गाड्या मालक, सेमी फायनलला 2 नंबरचे जे सेमी फायनलला गाड्या उतारतील ते 20 गाड्या मालक आणि सेमी फायनलला 3 नंबरला गाड्या उतारतील ते देखील 20 गाडा मालक, म्हणजे तब्बल 60 गाडा मालक गुलालाचे मानकरी होणार आहेत उद्याच्या मैदानात. आणि अजून एक महत्त्वाचं आकर्षण म्हणजे सोन्या 50-50 केसरीचं मोठा सोन्या आणि सुलतानचा तुफानी फेरा असणार आहे. मोठा सोन्या आणि सुलतानला उद्या बघून जुनी आठवण येणार आहे आपल्याला. नक्कीच हा फेरा एक टॉपचाच असेल. गेल्या वर्षी पर्व 1 मध्ये बकासूर आणि मोठा सोन्याचा फेरा झाला होता, या वर्षी मोठा सोन्या आणि सुलतानचा फेरा असणार आहे. हा जो मैदान आहे जुने जाणते पारंपरिक मैदान, माननीय आमदार जयाभाऊ कुमार गोरे यांच्या वाढदिवसानिमित्त हे सोन्या 50-50 केसरीचं मैदान आयोजित केलेलं आहे. मैदानाचं ठिकाण आहे मुलिक वस्ती फाटे, दहिवडी, तालुका मान येथे. तर असं पैरा कोणासोबत, सर्वांना उत्सुकता होती की बकासूरचा पैरा कोणासोबत. तर भावांनो, बकासूरचा पैरा आहे तो म्हणजे देशमुख लेंगरे यांची आत्ता जी नवीन नवीन खरेदी झालेली 30 लाखाची, तो देवाभाई, आदत देवाभाई आणि बकासूर उद्या सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये 100% पलताना दिसेल. देवाभाई एक टॉपच नंदी आहे, आदतमध्ये आता धुमाकूळ माजवते. मागेच हिंद केसरी मैदानात 1 नंबरचा मानकरी झालेला देवाभाई, तोच हा देवाभाई उद्या आपल्याला सोन्या 50-50 केसरी मैदानामध्ये बकासूर सोबत पलताना दिसणार आहे. त्यामुळे नक्कीच ही गाडी उद्या काही ना काही करून दाखवेल अशी एक टॉपची गाडी आहे देवाभाई आणि बकासूर. उद्या दोघांनाही शुभेच्छा बकासूर आणि देवाभाईला. अजून एक अपडेट, कालच आपला बकासूर सोन्या 50-50च्या गोठ्यावर एकत्र आहे, म्हणजेच कुठे बिदाल दहीवडी, राहुल गोरे यांचं जे गोठा आहे तिथे एकत्रच आहेत. विराट आहे, मोहिलच्या नियोजनात पळणारा विराट, सोन्या 50-50 आणि बकासूर तिघेही एकाच ठिकाणी कालच पोहोचलेले आहेत. त्यामुळे खूप भारी वाटतंय, कारण की गुरु सोन्या 50-50 आणि शिष्य बकासूर हे देखील एकत्रित असणार उद्या मैदानामध्ये. असो, बकासूर आणि आदत देवाभाईला उद्याच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.